ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विकास पुरुष उपसरपंच विजय गायकवाड तेरवाड गावात मोठ्या प्रमाणात विकास निधी आणण्याचा प्रयत्न. विजय यशवंत गायकवाड यांची तेरवाड ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी दोन वर्षाचा कालावधी यशस्वीरित्या पूर्ण केलं. या काळात त्यांनी गावामध्ये मोठ्या प्रमाणात विकास निधी आणण्याचा प्रयत्न केला. यामुळे गावामध्ये ते खऱ्या अर्थाने विकास पुरुष उपसरपंच म्हणून ओळखले जात आहेत. गेली पंचवीस वर्ष विकास पुरुष उपसरपंच या नावाने गावामध्ये त्यांनी ओळख निर्माण केली. प्रभाग क्रमांक एक लालनगर सलग दोन वेळा निवडून आले. त्यांनी केलेली विकास कामे धार्मिक, सामाजिक, राजकीय कामात ते अग्रेसर असून त्यांनी आमदार, खासदार, पंधरावा वित्त आयोग, जिल्हा परिषद फंड केंद्राकडून व राज्याकडून येणारा निधी गावामध्ये खर्च केला. शासनाच्या विविध योजनेतून मंगराया मंदिर, जैन मंदिर परिसर ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक बसवणे, मुस्लिम स्मशानभूमी कंपाऊंड, विशेष करून नळपाणी पुरवठा, जलजीवन योजना, सौर ऊर्जा बसवले, दुकानगाळे, मातंग समाज मंदिर, विविध समाज मंदिरे दुरुस्ती, स्मशान शेड, अंडरग्राऊंड गटारी, अंगणवाडी अशी विविध विकास कामे केली आहेत. महापूर काळात पूरग्रस्तांना उत्स्फूर्तपणे मदत केली. गोरगरीब मराठी शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, गणवेश, शालेय शिक्षणासाठी विद्यार्थी दत्तक घेतले. लवकरच वाढीव वसाहत, नवीन पाईपलाईन टाकणं इत्यादी कामे करणार आहोत. श्री मंगराया सिद्ध ग्रामविकास आघाडी प्रमुख संजय अनुसे, सरपंच पौर्णिमा संतोष गोंधळी, ग्रामपंचायत सदस्य यांच्या माध्यमातून अजून आम्ही भरघोस निधी आणून आणखीन विकास कामात भर पडेल. यासाठी आमदार यड्रावकर यांचे विशेष सहकार्य लाभलं आहे. एकंदरीत गेल्या दोन वर्षापासून गावासाठी सतत झटत असून गावचा विकास हेच माझे उद्दिष्ट असे प्रतिपादन उपसरपंच विजय यशवंत गायकवाड यांनी व्यक्त केले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.
आज तेरवाडा ग्रामपंचायतीला च्या वतीने माझा उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. या निवडीची पाठीमागे जे रहस्य आहे ते आमच्या आघाडी प्रमुख संजय अंजुल साहेब आणि म्हणजे आमची मंगळातील ग्रामपंचायत आघाडी सर्व सन्मान्य सदस्य. आज माझ्या निवडीच्या वेळी एवढंच मी स्पष्टपणे सांगतोय की तेरवाड गावाच्या विकासामध्ये आमची आघाडी कधीही कमी पडणार नाही आणि वैयक्तिक मीही कुठल्याही कामात कमी पडणार नाही. आज जो विकास कामाचा साडेसात कोटीच्या वरती आम्ही जी रक्कम निधी आम्हाला मिळाली त्या निधीच्या माध्यमातून ग्राम सचिवालय, त्याच्यानंतर अंडरग्राऊंड गटारी, दुकान गाळे अशा विविध प्रकारचे आम्ही जे विकास काम केले. याच्याही पुढे पाणी पुरवठा जो जलजीवन तीन कोटी रुपयाचा आमच्या गावाला आजपर्यंत कधीही जलशुद्धीकरणचा मिळालं नव्हतं, परंतु इथून पुढे जे आमच्या गावाला जे शुद्ध पाणी मिळणार त्यासाठी तीन कोटी रुपयाचा निधी उपलब्ध झाला. इथून पुढेही आम्ही या विकास कामाचा डोंगर उभा करून येणाऱ्या कुठलीही निवडणूक असो किंवा काही असो यामध्ये आम्ही भरघोस मतानं मतासाठी आम्ही जनतेसमोरही जाऊ आणि इथून पुढे आम्ही विकास कामाच्या संदर्भात कधी कमी पडणार नाही.